पण पेणला जी व्हरायटीज बघायला मिळतात तर तिथे खूप छान छान मूर्त्या भेटतात ना पप्पा?
हो.
हां, मग आता पप्पा आणि मी आणि विशाल काका, पप्पांचे बेस्ट फ्रेंड, तर आम्ही आता कारने निघणार आहे लगेचच पेणला. सकाळचे अकरा वाजले. तर चला मग. तर मित्रांनो, पेणमध्ये आलो एका कारखान्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती बघायला. तर आपण तुम्हाला माहितीच असेल की भुलेश्वर मार्केटमध्ये जाऊन बाप्पासाठी जे डेकोरेशनचं सामान असतं ते घेऊन आलेलो आहे. ते तुम्ही दोन ब्लॉग बघितलेच असतील आणि सगळं टोटल सामान पण मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये दाखव्या दाखवणारच आहे लवकरच. तर त्याआधी तुम्हाला पेणमधले बाप्पा दाखवतो. एक एक सुंदर सुंदर मूर्त्या आहेत बघा. आज पेणमध्ये आलो आम्ही बाप्पाच्या मूर्त्या बघण्यासाठी. बघू आता कोणती कोणती मूर्ती इथे आपल्याला बघायला मिळते. बघ रे, हाय.
मिळालं.
अरे <laughs> घड्याळ भेटला बघा याला आज. लक्की, अरे लक्की आहेस तू. बघा vedangला घड्याळ भेटला आज.
पैसे पाच रुपयात शंभर रुपयाचं घड्याळ भेटलं काही.
हा बघा <laughs> खूप भारी. तर असं तुम्हाला पण कधी लागलं तर खूप भारी वाटेल आम्हाला पण. तर तुम्ही फन टाईम नक्की खावा. नारळ पण दिलाय काका, thank you, खूप सारं thank you तुम्हाला. खूप छान मूर्ती भेटली तुमच्यामुळे.
ओके, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, मी vedang pawar Devgadcha Raja यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि रविवार म्हणजेच पप्पांना पण सुट्टी आहे. आज आम्ही निघालो आहे पेणला गणपती बाप्पा आपले बुक करण्यासाठी. तर आपल्याला माहिती आहे गावी आपल्याला जास्त फार असे व्हरायटीज बघायला मिळत नाही बाप्पांच्या मूर्तींमध्ये, पण पेणला जे व्हरायटीज बघायला मिळतात तर तिथे खूप छान छान मूर्त्या भेटतात ना पप्पा?
हो.
हां, मग आता पप्पा आणि मी आणि विशाल काका, पप्पांचे बेस्ट फ्रेंड, तर आम्ही आता कारने निघणार आहे लगेचच पेणला. सकाळचे अकरा वाजले. तर चला मग आता विशाल काकांची वेट करतोय आणि ड्रीम्समध्ये कार आहे. तर आता आम्ही तिघच जण पेणसाठी निघतो आणि भेटतो तुम्हाला पेणच्या मूर्त्या दाखवताना. चला मग कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही भुलेश्वर मार्केटची शॉपिंग बघितलीच असेल आपली. दोन्ही ब्लॉग एकदम खूप चांगला प्रतिसाद भेटतो आपल्याला. आणि आज आम्ही निघालो आहे तर पेणला. तर आता विशाल काका येतात गाडी घेऊन. ड्रीम्समध्ये गाडी उभी आहे, आता येतील थोड्याच वेळात विशाल काका. आणि बाप्पा बघा फुल तयार होऊन आलेले आहेत आज, एकदम टकाटक फ्लिपफ्लॉप वगैरे घालून. मित्रांनो, गाडी आलेली आपली, विशाल काका चालवतात बघा. तर आज विशाल काका ड्रायव्हिंग करत घेऊन जाणार वाटतं आपल्याला पेणपर्यंत. आणि ते पप्पा असतात. हा गाडी एकदम सेफ घेऊन येतात बघा, ड्रायव्हिंग करतायत. भाई साहब पनवेल, भाई साहब पनवेल पनवेल.
अरे वहिनींना घ्यायचं ना.
तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं फक्त विशाल का पप्पा आणि मीच नाही, तर आता vedang पण यायला तयार झाला आमच्यासोबत. म्हणजे आता आम्ही जवळपास पनवेलला पोहोचलो आहे ना.
हा.
आणि vedang फुटबॉल खेळायला गेला, तर तो बारा वाजता सुटणार होता. तर बारा वाजता आम्ही त्याला पिकअप केलं भांडूपवरना. तर मग तिथून तो आम्हाला जॉईन झाला आणि तो बोलला आम्ही मी पण येणार म्हणून. तर तो पण आलाय, त्याला पण आवडतात ना पेनला गणपती बघायला, मग तो आज बघायला येणार आहे आमच्यासोबत.
हो,
आणि आता आम्ही जवळपास पनवेलला पोहोचलो आहे, दुपारचा एक दीड वाजला असेल. तर पप्पा आणि विशाल काका खायला आणायला गेले काहीतरी. तर आता आम्ही नाश्ता वगैरे करणार परत एकदा आणि मग आम्ही थेट गणपती बघायला पोहोचू पेनला. तर तुम्ही आमच्यासोबत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. काय बोलतो vedang, कसं वाटतंय?
भारी वाटते एकदम.
किती दिवसांनी फिरायला आलाय गाडीनी?
एक दीड वर्ष नंतर आलं, भेटलंय.
गाडीनी हा भेटलाय, हा भेटलाय बरोबर, पण गाडीने किती दिवसांनी फिरायला आलाय?
गाडीने भरपूर दिवस आले, गेलोच नाही. गणपतीमध्ये एकदा लास्ट गेलेलो, त्याच्यानंतर नाही आठवत आहे मला परत.
अच्छा, तेच मग आपल्या बिझी लाईफमधनं थोडंफार फ्री टाईम काढून फिरलो पण पाहिजे, म्हणून आज आज आलाय तो आमच्यासोबत पेनला.
हा.
तर चला मग आता गणपती दाखवतो तुम्हाला पेनला, खूप सुंदर सुंदर मूर्त्या असणार आहे. तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आम्ही pen hamrapur या गावामध्ये आणि ते एका कारखान्याजवळ थांबवलो आहे आणि ते एका कारखान्याजवळ थांबलो आम्ही आणि ते बघतोय भरपूर साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीज ऑफ मूर्त्या बघायला मिळतात. तुम्हाला दाखवतो या. वाव, स्टार्टिंगच बघा, सुंदर एकदम. इथे पण काम चालू आहे बघा, खूप खूप सुंदर मूर्ती आहेत. या आता पुढे दाखवतो. तर मित्रांनो, आलोय आम्ही अथर्व आर्ट्स या ठिकाणी आणि बघा इथेच एक बाप्पा विराजमान झालाय टेम्पोमध्ये, त्याचं काम झालेलं आहे ऑलमोस्ट. आणि आता आतमध्ये आपण मूर्ती बघूया. या इथे सर्व सार्वजनिक गणपती बाप्पांची मूर्ती बघायला मिळते. ते बघा, मोठे बाप्पा आहेत या ठिकाणी. जेजुकाईची मूर्ती वाटते, मस्त एकदम. चिंचपोकळीचा चिंतामणी बघा.
सेम मूर्ती एकदम. जर तुम्ही पण कधी पेणला येताय, जर झालंच तुमचं येणं, तर तुम्हाला इथे पेणच्या सुंदर आणि सुबक मूर्ती पाहायला मिळतील. आणि लालबागचा राजामध्ये तर भरपूर सारे व्हरायटीज आहेत, म्हणजे सेम मूर्ती पण वेगवेगळ्या पेंट्सनी, म्हणजे ऑइल कलर्स वगैरे वेगवेगळे यूज करून त्याला खूप सुंदर सुंदर एकेका कारखान्यामध्ये सजवून आपल्याला ठेवलेले बघायला मिळते. आणि इथे जे डिस्प्लेला बघताय मूर्ती त्या पण खूप सुंदर आहे ते बघा. आणि एकेका गणपतीचे मी आता जवळून तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवतो. हे बघा, इथे तुम्हाला तुम्हाला चिंतामणी पाहायला मिळतोय आणि त्याच्याच बाजूला एक व्हाईट धोतर घालून गणपती बाप्पा बघायला मिळतो. आणि इथे लालबागचा राजा बघताय. लालबागचा राजा तर खूप सुंदर आहे बघा. इथे बघा सोंडेवरची पेंटिंग वगैरे केलेली आणि त्याचे डोळे खूप सुंदर. इथे नक्की एकदा तुम्ही व्हिजिट करा गणपती यायच्या आधी. आणि इथे पण बघताय मोराच्या पिसाने आपला मुकुटा जो सजवला आहे, डायमंड वर्क वगैरे खूप सुंदर केलं आहे. आणि हात वगैरे पण बघा डायमंडनी मस्त सजवलेले आहेत. आणि आतमध्ये पण बऱ्याच मूर्त्या आहेत. आणि इथे एक लालबागचा राजा बघायला मिळतो. इथे पिवळा पितांबरवाला लालबागचा राजा आपल्याला बघायला मिळतो. आणि मगाशी बघितला तो आपण लाल पितांबरवाला बघितलेला. जर तुम्हाला पण कोणती मूर्ती आवडत असेल तर आपण स्टार्टिंगला प्रत्येक कारखान्याचा जो बॅनर दाखवला आहे त्या बॅनरवरती तुम्हाला नंबर दिसलाच असेल, स्क्रीनशॉट काढून तुम्ही कॉल करू शकता आणि मूर्तीची प्राईस डिटेल्स वगैरे सर्व विचारून घेऊ शकता. आणि मला फार आवड असल्यामुळे मी पप्पांना आज घेऊन आलो आहे पेणला. खरं तर आम्ही मूर्ती बघायला आलो आहे, पण ते मला भरपूर साऱ्या मूर्ती आवडतात आणि असं वाटतं की आपल्या घरी पण एखादी इकडचीच मूर्ती पेणची घेऊन जावावी. तर आता बघू आम्ही, जर आवडलीच कोणती मूर्ती पसंत पडली या इकडच्याच एखाद्या कारखान्यामध्ये तर आपण नक्की घेऊन जाऊ आपल्या घरी देवगडला. आणि पेणच्या मूर्त्यांचं तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर त्यांचे चेहरा आणि डोळ्यांवरनंच बाप्पाला ओळखलं जातं की ही पेणची मूर्ती आहे. आणि एवढे सुंदर बाप्पाची मूर्ती आपल्याला पेणमध्ये बघायला मिळतात. तर आलोय मित्रांनो माळी पेंटर्स यांच्या कारखान्यामध्ये, जे की hamrapur स्टेशनच्या बाजूलाच जिथे फाटक लागतात तिथे तुम्ही विचारू शकता. माळी पेंटर्स एकदम फेमस मूर्तिकार आहे पेणमधला आणि त्यांच्याचकडे आज आपण आलो आहे बाप्पांच्या मूर्ती बघण्यासाठी. तर या आता तुम्हाला एक एक सर्व बाप्पांची मूर्ती दाखवतो. ही अडीच फुटाची मूर्ती आहे आणि आतमध्ये दोन आणि दीड फुटांच्या मूर्त्या पण आहेत, त्या पण तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही तीन फुटांची, माझ्या पप्पांना जाम आवडली. कमळातली मूर्ती आहे बघा, कमळामध्ये बसली आणि याचा फेस आणि कान जे आहेत ते एकदम रेखीव असे अट्रॅक्टिव्ह आहेत. आपण बघतानाच आपल्याला मूर्ती आवडेल अशी मूर्ती आहे ही तीन फुटांची आहे. पण ती आपण एवढी जड अशी गावी नेऊ नाही शकत, कारण ट्रेनचा प्रवास असणार आहे आपला जर गावी न्यायची झाली तर, कारण गाडीने तर ख पॉसिबलच नाही, खड्डे वगैरे आहेत भरपूर. तर आता इथे पण एक दादा आहे बघा, मूर्तीला कलर पेंटिंगचं काम चालू आहे, पेंट करतोय दादा एक. आणि इथे पण भरपूर साऱ्या मूर्ती आहेत आणि इथे पाठी गौरी पण बघायला मिळते तुम्हाला. हा बघा लालबागचा राजा आणि ऑरेंज कलरचा पितांबर बघताय. लालबागच्या राजाला मुकुट बिकुट एकदम सुंदर सजवतात, कलर वगैरे पण बघा खूप सुंदर आहे. आणि गणपती बाप्पाचे चेहरे आणि सोंड आणि डोळे खूप खूप सुंदर असतात. आणि हे बघा इथे पण सिंहासनवाला बाप्पा मस्त.
खूप सुंदर बाप्पा इथे बघायला मिळतात आपल्याला. दो हे एवढे बाप्पा जे तुम्ही आता बघितले ते फक्त घराच्या बाहेर जे ठेवलेले आहेत तेच बाप्पा आहेत आणि आतमध्ये अजून दोन घरात बाप्पा ठेवलेले आहेत, तर ते पण मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो आता. आणि हा बाप्पा बघा, खूप सुंदर असे मूर्ती आहेत. आणि हे बघा आता आतमध्ये जाऊया आपण. आणि बघा आतमध्ये आलोय, आतमध्ये पण भरपूर सारे बाप्पांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. ह्या वाटतं छोट्या आहेत, दीड ते दोन फुटांपर्यंतच्या मूर्त्या आहेत इथे आतमध्ये. आणि जी आता मी मूर्ती दाखवली ती माझ्या मम्मीला जाम आवडलेली, खूप म्हणजे खूप, कारण तिचे कानच इतके सुंदर होते. पण ती खूप सुंदर आणि ती ऑलरेडी बुकड आहे, त्यामुळे आम्ही त्यांना विचारलं पण, पण ती मूर्ती आम्हाला मिळ मिळू शकणार नाही आता. आणि तीच मूर्ती मम्मीला जाम आवडलेली माझ्या. इथे आपल्याला आई एकविरेचा बाप्पा बघायला मिळतो, आगरी कोली. आणि अजून भरपूर बाप्पा मी आता तुम्हाला पुढे दाखवणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, एका कारखान्यात आलेलो आम्ही pen येथेच आणि एक आम्हाला मूर्ती पण आवडली, तर आम्ही ती बुक केलेली आहे, पण ती मी आता तुम्हाला रिव्हील करत नाही आणि आता दाखवणार सुद्धा नाही. तर आपल्यासोबत इथे मूर्तिकार आहेत. अ, काका नमस्कार, या काका.
नमस्कार.
ते बघा, हेच काकांचं जे कारखाना आहे, गणेश वर्कशॉप आहे पेनमध्ये. खूप सुंदर मूर्ती आहेत काका तुमच्याकडे. एवढ्या लांबून आम्ही आलो, भांडूपवरनं इथपर्यंत पोहोचलो आणि खूप सुंदर मूर्ती आहे. जशी आम्हाला पाहिजे तशी मूर्ती आम्हाला बघायला मिळाली आणि आम्ही बुक पण केली, आम्हाला खूप आवडली मूर्ती. तर तुमचं हे कारखाना कधीपासून आहे? खूप जुनं आहे असं ऐकलं मी.
हां, हे माझा कारखाना कमीत कमी दोन हजार पासून इथे चालू आहे hamrapur पेणमध्ये.
म्हणजे आता पंचवीस वर्ष झाली जवळपास, चोवीस पंचवीस वर्ष झाली.
हा, जवळ जवळजवळ पंच चोवीस पंचवीस वर्ष झालेली आहे.
हां, आणि मग तुम्ही स्वतः गणपती सर्व बनवता इथेच?
हां हां, हे मी ह्या विभागात स्वतः गणपती बनवतो.
आणि आपले गणपती डिलेवरीसाठी कुठे कुठे गेले आतापर्यंत?
आतापर्यंत मु मुंबईला जातात.
अच्छा.
मुंबई जवळजवळ दीडशे गणपती मुंबईचे आहेत, कोकणामध्ये आहेत, अलिबाग सुरकोलीमध्ये आहेत.
अच्छा, ओके. अच्छा, आणि हे कारखाना फक्त तुमचं म्हणजे घर आहे की एक गणपतीसाठी वेगळाच असा कारखाना बनवला तुम्ही?
हां, ह्या गणपतीसाठी वेगळंच आहे हे. हां हां, वर्षभर काम चालू असतं.
अच्छा, ओके. आणि वर्षभर काम चालू असते इथे? ओके काका, तर तुमचं नाव काय?
माझं नाव पांडुरंग धर्मा माने.
आणि आपले जे यूट्यूब व्ह्युअर्स बघत असतील तर त्यांना पण बरेच आता मूर्ती आवडतील आणि ते पण तुमच्या ग- कारखान्यापर्यंत पोहोचायचा ट्राय करतील, तर तुमच्या कारखान्याचा ॲड्रेस एकदा सांगा.
माझ्या कारखान्याचा ॲड्रेस आत्ता आहे pen hamrapur.
Pen hamrapur, ओके.
हां, तालुका तालुका pen,
आणि गावाचं नाव?
बॅटरी गेली.
अच्छा,
गाव hamrapur, जिल्हा रायगड.
जिल्हा रायगड. आणि यायचं असेल तर गावामध्ये आल्यावर काय सांगायचं स्टेशनला? कोणतं station?
हां, hamrapur railway station.
Hamrapur railway station जवळ जर तुम्हाला यायचं असेल यांच्या कारखान्यामध्ये, भरपूर सुंदर मूर्ती मी तुम्हाला दाखवल्या आता. तर hamrapur रेल्वे स्टेशन जवळ आहे ना इथून?
हां हां, hamrapur रेल्वे स्टेशन जवळ आहे आणि माळी पेंटर प्रसिद्ध आहे इथले.
अच्छा. माळी प्रे माळी पेंटर्स खूप प्रसिद्ध आहेत सांगतात काका. तर खूप धन्यवाद काका, खूप छान माहिती दिली आणि आपला बाप्पा पण आज आम्ही इथे घ्यायला आलो, खूप भारी वाटला. खूप सुंदर मूर्ती मिळाली आम्हाला तुमच्यामुळे.
ते
Thank you. काका, तुमच्याकडे किती फुटांपासून किती फुटांपर्यंत मूर्त्या मिळतील?
आमच्याकडे एक फुटापासून पाच फुटापर्यंत मूर्ती मिळतात इथे.
पाच फुटांपर्यंत. अच्छा, ओके, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. हां.
तर मित्रांनो बघता इथे भरपूर साऱ्या बाप्पांच्या अजून पण मूर्त्या आहेत. हे चार फुटांची मूर्ती आहे आणि इथे जी आपल्याला गवर बघायला मिळते बघा किती सुंदर, तिचे डोळेच बघा किती सुंदर वाटतात आणि खूप फेस पण खूप सुंदर वाटतं, असं रिअल आपल्याकडे बघते असं वाटतं. आणि साडीचा जो कलर कॉम्बिनेशन आहे असं आपल्याला कुठेच बघायला मिळणार नाही, हे फक्त पेनमध्ये पॉसिबल आहे. तर नक्की तुम्ही पण एकदा पेनमध्ये व्हिजिट करा. गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला पण इथूनच घेऊन जायला आवडेल. तर नक्की एकदा व्हिजिट करा माळी पेंटर्स इथे. आणि hamrapur स्टेशनच्या परत एकदा सांगतो बाजूलाच आहे, जे फाटकाची इथे बाजूलाच, कुठे पण तुम्ही विचारा, माळी पेंटर्स इथे खूप फेमस आहेत सांगतायत. तर नक्की या तुम्ही पण. आणि जे बाप्पाच्या कलर कामासाठी जे कलर यूज केले जातात तेच तुम्हाला इथे बघायला मिळतात. बघा किती व्हरायटीज आहेत कलरमध्ये पण. तर इथे वेगवेगळे कलर जसं तुम्हाला बाप्पा पाहिजे तसं कस्टमाइज म्हणजे धोतर वगैरे सर्व करून भेटेल. चेंज वगैरे करायचं असेल कोणता कलर वगैरे तर तुम्हाला एक महिना आधी तुम्हाला येऊन इथे बाप्पा बुक करावा लागेल आणि तुम्हाला कस्टमाइज वगैरे सर्व करून भेटेल. कलर कॉम्बिनेशन म्हणजे मी सांगतो इथे. आणि हे बघा बाप्पांच्या अजून काही मूर्त्या दाखवतो तुम्हाला. आणि नंतर जी आम्हाला आवडली आहे एक मूर्ती, तर तीच मूर्ती आज आपण बुक करत आहोत. पण मी आधी बोललो होतो की आपण ती मूर्ती आज रिव्हील नाही करणार, बट एका स्पेशल रिझनसाठी मी ती मूर्ती आज रिव्हील करतोय, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. तर मित्रांनो जर तुम्ही hamrapur स्टेशनपर्यंत येता आणि तुम्ही जर पुढे येऊन विचारताय माळी पेंटर्स म्हणून, तर तुम्हाला कोणी पण सांगेल. आणि एंट्रन्स बघा, अशी एंट्रन्स आहे, असा रस्ता आहे बाजूला आणि असा खाली आहे, खालच्या साईडला म्हणजे स्लोप आहे थोडा. स्लोपला त्यांचा इथे पहिलाच कारखाना आहे. आणि एंट्रन्समध्येच बघताय बाहेर डिस्प्लेसाठी पण भरपूर छान छान मूर्त्या ठेवल्या आहेत. आणि असा काहीसा एंट्रन्स आहे हमरापूरमध्ये. आणि खूप वेगळीच कला आपल्याला ह्या कारखान्यात बघायला मिळाली. खूप सुंदर वाटलं कारखाना बघून. आणि कारखान्याचं जे तुम्हाला फोन नंबर, कॉन्टॅक्ट डिटेल्स असतील ते सर्व मी डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिले आहे. तर नक्की एकदा तुम्ही कारखान्याला व्हिजिट करा. खूप सुंदर खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत बघा. तर मित्रांनो आम्हाला जस्ट भूक लागली म्हणून आम्ही काहीतरी खायला गेला आलो. आणि इथे vedang नी बघा काय घेतलंय, काय आहे fun fun time fun time घेतलं.
One time
आणि त्याच्यावर काय आहे, घडी काहीतरी आहे बघा,
ॲपल वॉच पासून तुम्हाला सगळे वॉच.
अशा म्हणजे वेगवेगळे वॉच भेटणार ना आपल्याला लक बाय चान्स.
हो,
चला आता खोलून बघतो आपल्याला कोणता घड्याळ भेटतं काय बघतो आता. आणि बघा आता vedang बघा ओपन करतोय, बघ रे हाय, अरे <laughs> घड्याळ भेटलं बघा याला आज.
मिळालं.
लक्की, अरे लक्की आहेस तू. बघा vedangला घड्याळ भेटलं आज.
पैसे पाच रुपयात शंभर रुपयाचा घड्याळ भेटलं काही.
हा बघा <laughs> खूप भारी. तर असं तुम्हाला पण कधी लागलं तर खूप भारी वाटेल आम्हाला पण. तर तुम्ही फन टाईम नक्की खावा. काय प्रमोशन, पेड प्रमोशन वगैरे नाही, पण बस सांगतोय की कसं वाटलं मग घड्याळ भेटलं लक बाय चान्स तुला.
भारी वाटतं.
हा बघा खूप भारी घड्याळ भेटला आज vedangला. आणि ते काय आहे, नळ्या आहेत ना, नळ्या आहेत बघा, आणि त्याच्यामध्ये घड्याळ भेटले.
हो.
चला मग अजून एक घेऊया. <laughs> चला भेटतो तुम्हाला. गणपती बाप्पा घ्यायला चाललो आता. पॅकिंग वगैरे केली असेल बाप्पाची, तर आता आम्ही गणपती बाप्पाला घ्यायला चाललो.
पण नका पुस्तक.
तर मित्रांनो हे बघा, जो आम्ही बघितलेला हत्तीवाला बाप्पा, तर तोच आपल्याला बघायला मिळतोय. हे बघा
भारी वाटत.
तर मित्रांनो, जसं आम्ही हत्तीचा बाप्पा शोधवतो, हत्ती गजमुख, तर बघा वेगळाच बाप्पा एकदम बघायला मिळतो इथे आपल्याला, पिवळा पितांबरमध्ये आणि मागे हत्ती पण आहे. खूप सुंदर मूर्ती वाटते. तर मित्रांनो, हा बाप्पा आम्हाला खूपच आवडला आहे आणि हा आता आम्ही बुक करणार आहे. बघा खूप सुंदर आहे मूर्ती. तर मंडळी, हीच असणार आहे आपली ह्या वर्षी दोन हजार चोवीसची मूर्ती आणि खूप सुंदर वाटते बघा बघूनच. आणि थोडेफार कलर चेंजेस वगैरे मी करून घेणार आहे, कारण की जो पार्ट होता तो आधी ब्राऊन होता, पण तो आता मी व्हाईट करायला सांगितलं दादाला. आणि जे मुकुट आहे ते पूर्ण गोल्डन आहे, तर तिथे रेड कलर येणार आहे मागे. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल की आपण आज ही मूर्ती का रिव्हील केली. आधी तर मी बोलत होतो की नाही रिव्हील करणार, नाही रिव्हील करणार, पण आज ही मूर्ती मी रिव्हील केली, सर्वांना दाखवली. पण त्याचं कारण जे आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल. तर आपल्या व्लॉग नक्की बघत राहा आणि सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला तर सबस्क्राईब पण करून घ्या चॅनलला. तर मित्रांनो, आलो आता आम्ही फिरून वगैरे खाऊन पिऊन मस्त, म्हणजे नाश्ता करून आलो vedang आणि मी. आणि इथे आपल्या बाप्पाचं पॅक करण्याचं काम सुरू आहे आणि इथे भरपूर सारे बाप्पा एकदा लास्ट दाखवतो तुम्हाला, हे बघा. तर मित्रांनो, बाप्पा आपण फायनली बुक केला आहे आणि बाप्पाने आता नारळ पण दिला आहे. काका thank you, खूप खूप सारं thank you तुम्हाला, खूप छान मूर्ती भेटली तुमच्यामुळे.
ओके, धन्यवाद.
आणि मित्रांनो, तुम्ही पण काकांच्या वर्कशॉपला नक्की एकदा भेट द्या. चला काका, thank you.
Thank you.
मित्रांनो, हा व्लॉग मी इथेच एंड करतो आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you.